आणि आता बातमी आहे चंद्रपुरातून. चंद्रपुरातून सुद्धा सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा आता देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे विदर्भात जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलाय. तर आपण पाहतोय राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. प्रशासनाकडून वारंवार सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, आवाहन करण्यात येत आहे, मात्र तरी सुद्धा नागरिक याकडे दुर्लक्ष करतायत. आणि तिथला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी, पाहूयात.
चंद्रपुरात आज सकाळपासून पावसाची संततधार सुरू झालेली आहे. अ, मौसम विभागाने दर्शवल्याप्रमाणे अ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर याला ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अ, बरसणार. प्रशासनाने नदी काठावरील अ, जे लोक आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, चंद्रपूर.